श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री गजानन महाराज प्रकट दिन संपूर्ण माहिती दोन हजार सव्वीस, तसेच शेगावीचा राणा गजानन महाराज प्रकट दिनाचे रहस्य आणि पाच न सुटलेली कोडी ही पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. गजानन महाराज हे महाराष्ट्रातील एक संत होते. महाराष्ट्रातील शेगाव हे स्थान गजानन महाराजामुळे नावारूपाला आले आहे. गजानन महाराज प्रकट दिन. गजानन महाराजांचा जन्म कधी झाला हे माहीत नाही, परंतु ते पहिल्यांदा त्यांच्या तरुण वयात शेगावात माघ महिन्यात वद्य सप्तमी दिवशी अर्थात अर्थातच शक्य अठराशे म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी सर्वप्रथम प्रकटले. या दिवशी सुमारे तीस वर्षाचे गजानन महाराज दिगंबरावस्थेत प्रथम दृष्टीस पडले. त्यावेळी ते देवीदास पातुरकराच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतील शिते उचलून खात होते आणि गाईगुरांना पिण्यास ठेवलेल्या ठिकाणचे पाणी पित असताना बक्कटलाल अग्रवाल यांना सर्वप्रथम दृष्टीस पडले. त्यांचे भक्त ही तिथी गजानन महाराज प्रकट दिन म्हणून साजरी करतात. सुमारे बत्तीस वर्ष गजानन महाराजांनी भक्तजनांना येथून मार्गदर्शन केले. तसेच गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र, ज्याचा ते अखंड ते जप करत हे अहर्निश त्यांचे भजन चालत असे. त्यामुळे भक्तांनी त्यांना श्री गजानन महाराज हे नाव दिले. या मंत्राचा अर्थ असा आहे की जीव आणि ब्रह्मा हे एकच आहेत आणि त्यांना निराळे समजू नये. गजानन महाराजांना झुणका भाकरी, मुळ्याच्या शेंगा, तसेच हिरव्या मिरच्या, आंबाडीची भाजी, पेढे, खिचडी, पिठी साखर आणि चहा अतिशय आवडत असत. कधी कधी ते अमर्यादपणे खायचे तर कधी तीन चार दिवस उपाशी राहावे अशी त्यांची रीत होती. भक्तांकडून येणाऱ्या ताटात पक्वान्न असो, भाकरी आणि ठेचा असो, ते प्रसन्न भावाने सेवन करायचे. भक्तांच्या आग्रहाखातीर त्यांनी चिलीम ओढण्यास सुरुवात केली असली तरी त्यांना चिलीम ओढण्याचीही फारशी सवय नव्हती. ते क्वचितच चिलीम ओढायचे. असे म्हणतात की एके दिवस बाल दिगंबर अवस्थेतील गजानन महाराज अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या आश्रमात पोहोचले. तेव्हा अक्कलकोट स्वामी भक्तांना उपदेश करीत असताना त्यांनी बाळ गजानन यांना ओळखून सिद्ध पुरुष होण्याचा आशीर्वाद दिला. तसेच तेव्हा बाल गजानन स्वामींच्या आश्रमी राहिले. अशा प्रकारे स्वामींनी बाल गजानन यांना आध्यात्मिक ज्ञानाचे धडे दिले आणि नंतर त्यांना नाशिकला देव मामलेदारांकडे जाण्यास सांगितले व त्यानंतर अकोटला नरसिंग महाराजाकडे आणि तेथून शेगावला जाऊन भक्तांचा उद्धार करावा व तिथेच देह सोडावा असे सांगितले. गजानन महाराज यांची सहा फुटी सडसडीत शरीरयष्टी, रापलेला तांबूस वर्ण, तुरळक दाढी व केस, वस्त्रहीन शरीर आणि गुडघ्यापर्यंत पोचणारे हात अशी देहचर्या होती. पाय अनवाणी आणि महाराजांची अशी मूर्ती अचानक एखाद्याच्या घरात लगबगीने जात असे. अंगणात किंवा ओसरीवर मुक्काम करत मनाला पटेल इतक्या दिवस राहून पुढील मुक्काम गाठत असे. गजानन महाराजांनी देवाकडे जाण्याचे तीन मार्ग सुचवले, ते म्हणजे कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग. हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे महाराजांनी सांगितले. महाराज आपल्या भक्तासोबत वारीच्या निमित्ताने दरवर्षी पंढरपूर येथे जात असत. तसेच नाशिक, त्र्यंबकेश्वर येथेही नित्यनेमाने जात होते. ब्रह्माचे पूर्णपणे ज्ञान झालेले महाराज जीवनमुक्त संत होते. म्हणूनच ते बहुतांश दिगंबर अवस्थेतच असत. कोणी अंगावर शाल पांघरल्यास मनात असेल तोपर्यंत ठेवत, नंतर फेकून देत असत. महाराजांनी पादत्राणे कधीच वापरली नाहीत. त्यांना कोणतीही कोणतीही उपाशी पटत नसत. महाराज हे परमहंस संन्यासी होते आणि त्यांनी स्वतःच्या या संन्यासाश्रमाचा उच्चार अनेक वेळा करूनही दाखवला आणि त्याचप्रमाणे त्यांनी परमहंस संन्याशाच्या रूपाने आपल्या भक्तांना दर्शनही दिले. या सर्वांचा श्री गजानन विजय या पोथीमध्ये उल्लेख आलेला आहे. तसेच भक्तांचा उद्धार करून जेव्हा गजानन महाराजांना कळले की त्यांच्या अवतार सप्ताह समाप्तीची वेळ आली आहे, तेव्हा त्यांनी हरी पाटलांसोबत पंढरीला जाऊन देवाकडे विरह सहन होत नसल्याचे म्हटले. त्यांचा मानस पंढरीलाच समाधी घेण्याचा होता, परंतु विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावलाच समाधी घेण्याचे ठरवले. ऋषीपंचमीच्या पुण्यदिनी ही त्यांनी भक्त हजर असताना समाधी घेतली. समाधी घेण्यापूर्वी महाराजांना सुवासिक द्रव्य लावून अभ्यंग स्नान घालण्यात आले होते. तसेच सुवासिनींनी त्यांची पूजा करून मंगळारती ओवाळली होती. समाधीच्या मिरवणुकीत गजानन महाराजांचे भक्त सहभागी झाले होते आणि भक्तांनी शृंगारित रथात ठेवलेल्या महाराजांच्या देहावर अबीर, गुलाल, फुले, तुळशी आणि पैसे उधळले. संपूर्ण शेगावातून मिरवणूक पहाटे मंदिरात आल्यावर महाराजांवर पुन्हा अभिषेक करण्यात आले. त्यांचा देह शास्त्रात सांगितल्यानुसार उत्तराभिमुख असा समाधीच्या जागी ठेवण्यात आला.
अखेरची आरती ओवाळली गेली आणि मीठ, अगरजा, अबीर यांनी भरली. सर्व भक्तांनी एकच जय जयकार केला, जय गजानना, ज्ञानांबरीच्या नारायणा, अविनाशरूपा आनंदघना, परात्मरा परात्परा जगतपते. आणि शिळा लावून समाधीची जागा बंद केली. महाराजांनी आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी ऋषीपंचमीच्या दिवशी शेगाव येथे समाधी घेतली. म्हणून महाराजांचे भक्त ऋषीपंचमी हा दिवस त्यांची पुण्यतिथी म्हणून पाळतात. गजानन महाराज यांचे जीवन वर्णन करणारा ग्रंथ श्री दासगणू महाराज यांनी लिहिला. या ग्रंथाचे नाव श्री गजानन विजय असे आहे. श्री गजानन महाराजांचे मंदिर शेगावच्या मधोमध असून मंदिर काळ्या पाश काळ्या पाषाणाचे आहे. श्रीची समाधी मंदिराच्या गुहेत असून वरच्या बाजूला राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्तीची स्थापल्या मूर्तीची स्थापल्या आहेत. पंढरपूर येथे प्रतिवर्षी शेगावहून आषाढी वारीला गजानन महाराजांची पालखी जाते. गजानन महाराज मंत्र गण गण गणात बोते याचा अर्थ काय होतो? गण गण गणात बोते हा मंत्र शेगावचे सत संत गजानन महाराज म्हणत असत, तर काही गणी गण गण गणात बोते असेही जप करतात. भजन मंत्राचा अर्थ या प्रकारे आहे. गणी म्हणजे विचार करणे किंवा लक्षात घेणे. गण म्हणजे जीवात्मा, गणात म्हणजे ब्रह्माहून वेगळा नसलेला, अर्थात जीव हाच ब्रह्मा आहे. बोते म्हणजे जय जयकार करा. याचा अर्थ जीवात्मा ब्रह्माहून वेगळा नसून त्यांचे चिंतन करा. अर्थात गण गण गणात बोते याचा अर्थ जीव आणि ब्रह्मा हे एकच आहेत आणि त्यांना निराळे समजू नये. एक तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर शेगावच्या गल्लीबोलात एक दिगंबर मूर्ती उष्ट्या पत्रावलीतील अन्नाचे कण वेचत होती. कोणाला वाटलं वेडा आहे, कोणाला वाटलं भिकारी आहे, पण जेव्हा बक्कट बक्कटलाल अग्रवाल यांनी त्यांच्या डोळ्यातलं तेज पाहिलं तेव्हा अवघ्या महाराष्ट्राला आपला विठ्ठल सापडला होता. तो दिवस होता माघ वद्य सप्तमी, म्हणजेच आपल्या माऊलीचा प्रकट दिन. आज आपण गजानन महाराज महाराजांच्या अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या ऐकून तुम्हीही म्हणाल, महाराज तुम्ही आजही शेगावात आहात. दोन. महाराज कुठून आले, त्यांचे आई वडील कोण, हे आजही एक रहस्य आहे. पण ज्या क्षणी ते प्रकट झाले त्यांनी जगाला एक संदेश दिला, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. उष्ट्या पत्रावलीवरचे कण खाऊन त्यांनी दाखवून दिलं की या जगात काहीच अपवित्र नाही. अपवित्र आहे ती फक्त आपली दृष्टी. त्यांच्या त्या पहिल्या दर्शनानेच बक्कटलाल अग्निहोत्रीचं आयुष्य बदलून गेलं. तीन. महाराजांचे तीन थरारक चमत्कार म्हणजे कोरड्या विहिरीला पाणी.
जेव्हा भास्कर पाटलांच्या मळ्यात पाणी नव्हतं, तेव्हा महाराजांच्या केवळ एका दृष्टिक्षेपाने कोरड्या विहिरीतून पाण्याचे कारंजे फुटले. हा फक्त चमत्कार नव्हता, तर भक्तांच्या श्रद्धेचे फल होतं. आगीतून वाचवणं. महाराज अग्नीमध्ये बसले, पण त्यांना झळही लागली नाही. विज्ञान जिथे संपतं तिथे महाराजांची कृपा सुरू होते. रेल्वे थांबवणे. इंग्रज अधिकाऱ्याने जेव्हा महाराजांना त्रास दिला, तेव्हा चक्क रेल्वे इंजिन जागच्या जागी ठप्प झालं. शेवटी त्या साहेबालाही महाराजांच्या पायावर डोकं ठेवावं लागलं. चार. गण गण गणात बोतेचा खरा अर्थ. आपण सगळेच गण गण गणात बोते म्हणतो, पण याचा अर्थ माहिती आहे का? याचा अर्थ आहे, जीव हा ब्रह्माचा अंश आहे आणि तो वेगळा नाही. महाराज सांगायचे की देवाला बाहेर शोधू नका, तो तुमचा तुमच्या आतच आहे. किती सोपा पण किती खोल विचार आहे हा. पाच. महाराजांना समाधी घेऊन शंभरपेक्षा जास्त वर्ष झाली, पण आजही शेगावच्या मंदिरात गेलं की असं वाटतं महाराज तिथेच बसले आहेत. तिथली शिस्त, तिथली स्वच्छता आणि तो पिठलं भाकरीचा महाप्रसाद. जगात कुठेही जा, पण शेगावच्या वारीत जी शांतता शांतती मिळते ती कुठेच मिळत नाही. म्हणूनच तर भक्त म्हणतात, अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल गजानन महाराज. श्री गजानन महाराजांबद्दल संपूर्ण माहिती हे आपण पाहतो. गजानन महाराज प्रकट दिन श्री गजानन विजय ग्रंथ पारायण अवश्य करा. सोपी आणि योग्य पद्धत आहे. यंदा रविवारी गजानन महाराज प्रकट दिन आला असून या दिवशी श्री गजानन विजय या अद्भुत ग्रंथाचे पारायण नक्कीच केले जाऊ शकते. असे म्हटले जात आहे, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. माघ शुद्ध सप्तमीला शेगाव येथे संत श्री गजानन महाराज प्रकट झाले. गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने लाखो भाविक शेगावला जाऊन दर्शन घेतात. तसेच महाराष्ट्रातच नव्हे तर देश विदेशातील असंख्य भक्तगणांचे गजानन महाराज श्रद्धास्थान आहेत. गजानन महाराज प्रकट दिनी लाखो भाविक शेगाव येथे जाऊन गजानन महाराजांचे दर्शन घेतात. आपापल्या परीने गजानन महाराजांची सेवा करतात. श्री गजानन विजय हा अतिशय पवित्र ग्रंथ असून महाराजांच्या प्रकट दिनी यांचे पारायण करता येऊ शकते. जाणून घेऊया. यंदा रविवार आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी श्री गजानन महाराज प्रकट दिन आहे. संत श्री दास गणू महाराज विरचित श्री गजानन विजय ग्रंथ हे गजानन महाराजांचे ओवीबंध चरित्र अतिशय प्रसिद्ध आणि लोकप्रिय आहे. या ग्रंथातील ओव्यांमध्ये गजानन महाराजांची महती, आध्यात्मिक तत्त्वज्ञान, जीवनाचे सार ओतप्रोत भरलेले आहे. काही ओव्या खूप विचार करायला भाग पाडतात आणि जीवनाचे रहस्य जणू अलगद उलगडून टाकतात. भक्तगण या ग्रंथाचे नित्यनेमाने पारायण वाचत पारायण वाचन करतात. एका दिवसात श्री गजानन विजय ग्रंथ पारायण करता येऊ शकते.
श्री गजानन विजय ग्रंथ पारण पारायण अवश्य करा. श्री गजाननाच्या भक्तांच्या जीवनातील कोणतीही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथ वाचण्यात आहे. श्री गजानन विजय ग्रंथ हा एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. एकदा तरी वर्षातून घ्यावे गजाननाचे दर्शन आणि एकदा तरी पारायण करा श्री गजानन विजय ग्रंथाचे, असे म्हटले जाते. संपूर्ण ग्रंथाचे पारायण केले तर त्वरित आपल्याला इष्ट फल मिळते. तसेच असा भक्तांचा अनुभव आहे. श्री गजानन विजय ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचे महत्त्व आणि महात्म्य वेगळे आहे. जीवनातील विविध समस्या अडचणीवर अडचणींवर श्री गजानन विजय हा ग्रंथ रामबाण उपाय मानला गेल्याचे सांगितले आहे. एक आसनी पारायण एका दिवसात एकाच बैठकीत न उठता संपूर्ण एकवीस अध्यायांचे पारायण करणे ही पारायणाची अत्यंत उत्तम पद्धती आहे. वाचन गतीनुसार पारायणासाठी चार ते पाच तास लागतात. गुरुपुष्यामृत योगावर केलेली एक आसनी पारायणाचे विशेष महत्त्व संत कवी दासगणू महाराजांनी सांगितले आहे. एक दिवसीय पारायण एका दिवसात पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आपल्या सवडीनुसार एकवीस अध्यायाचे पारायण करता येऊ शकते. आजच्या धक्काधक्कीच्या काळात एक आसनी पारायण करणे शक्य होत नाही, तर म्हणून एक दोन ब्रेक घेऊन बरीच मग भक्त मंडळी पारायण करतात. ते एक दिवसीय पारायण जागतिक पारायण दिनाला वरील दोनपैकी एका पद्धतीचा वापर करणे अपेक्षित आहे. वेळेचे बंधन व व्यस्त जीवनप्रणाली या गोष्टी लक्षात घेऊन आणखी काही पारायण पद्धतीचा वापर आपण करू शकतो किंवा आप वापर करतो. श्री गजानन जय गजानन, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. अशा प्रकारे अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं श्री गजानन महाराज प्रकट दिन संपूर्ण माहिती दोन हजार सव्वीस, तसेच शेगावचा राणा गजानन महाराज प्रकट दिनाचे रहस्य, पाच न सुटलेली कोडी, तसेच पारायण कसे करावे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांवर श्री गजानन महाराजांचा आशीर्वाद सदैव राहो हीच त्यांच्याकडे प्रार्थना.